हाय गाईस, तर सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहात. गावाला येऊन दोन दिवस झाले, पण भाऊबीज काही मी अजून केली नव्हती. पण आज ही चौघंजणं एकत्र आली, तर म्हटलं चला पटकन भाऊबीज करून घेऊया. आणि माझ्या काकाची मुलगी पण इकडे आली होती, तर मग आम्ही तिघींनी मिळून मस्त भाऊबीज सेलिब्रेट केली. What is this baby?
ए इकडे.
Why? Why I am coming here?
सानिका लावायचं नाव.
नाही, तिचं तिला मी सेपरेट लावलं बाबा.
वर वर वर
पिंकी घेईल ना, बाहेर घेईल ना वरती.
आली सध्या.
हातच पुढं करतो, तांदूळ होते ते पेढा होता.
अरे येड्या, ते तांदूळ पडते म्हणून हात पुढे गेलं बावळ्या, डोळे लागले होते.
नंबर मला लागला.
आपल्याला चालतोय ना ग.
आपलं सगळं चालतंय, जाऊ दे.
हा.
आता edit करावं लागेल ना ते.
त्या ह्याच्यात तुमच्यात नाही झालं तर आमच्यात चालतंय.
ते देवधर्माचं काय नसतंय. अक्कल कोणती आहे?
कुठली पण दे, तिला विचार, तिला ती छोटी आहे, तिला अगोदर विचार.
तिने केली ना?
तिने तिची चॉईस केली.
तू कोणती घेतली मोनी? बर्फी.
मला काय माहित, मला कोणती द्या.
तुम्ही घ्या.
ते- त्याचं काही.
तिची कोणती आहे मोनीची?
ठीक आहे.
ठीक आहे. आणि पिंकीची?
पिंकीची ती ठेवून का? आता जी नाही पसंत ती पिंकीची काढून ठेवली.
नको का थोडीशी हातात? नको.
मस्त, thank you thank you मध्ये आल्याबद्दल.
मला ठेवा तुम्ही.
ती दे ना अक्कल.
बाई इकडं.
Thank you thank you मध्ये आल्याबद्दल.
मध्ये मध्ये देतात परत.
ते दादा.
हात लावा, हात लावा.
हात लावा सगळे.
बघितलं, एवढी मोठी धाटी बहीण मी चौघांमध्ये एक साडी आणली.
आमचं प्रेम आहे ना तेवढं.
मी गाडी आणायला होतो, तो सांगायला होता, दादा गेला होता, याने चॉईस केली, चॉईस केली.
आणि पैसे दिले.
हो.
कसे असतात?
कपडे घाल, कपडे घाल बाबू, आपल्याला ओवाळायचं.
तुम्ही पाहून घ्या मग. कपडे
आपल्या सोबत जायचं ना उद्या?
काय?
मग तुम्ही ताट रिकामं ठेवलं.
असेच निघलोय.
इकडे लई जबरदस्ती आहे.
निघलोय.
काय बोलतोय ती?
निघलोय.
सिस्टम गोळा कर.
निघलोय.
नंतर येणार आहे आपल्याला.
हा, आलो, आलो. हातच धुवायला लागलो.
काही खोटं बोलतो का?
स्कॅनर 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 स्कॅनर.
हा, मग त्याच्यामुळेच मोबाईल दिलेला होता. हा, काय होतं त्याला आपल्या चालतं नाही चालतं.
यारच नाही. वा.
आणि अक्काला रे सोने.
आता देऊ ना. आता मागितलं नाही, मागितलं.
तो फोटो घे, फोटो.
हा सर.
आता शंभर शंभर नाही बरं का.
जेवा जेवा जेवलो मी.
लावा हात सगळे.
ओवाळायला आलो होतो.
अक्का आहे तुला का?
काय रडतोय बेकार.
फॉलो करा.
काय काय?
भाई, लब्बर लब्बर लब्बर.
काय?
सबस्क्राईब. भाऊ काय असं नसं माझ्या लाईक कमेंट असते कधी.
हा.
ती लिंक व्हॉट्सअपवर येत नाही. मी बरेच वेळ ट्राय करून पाहिली.
दिसलं रे.
ती व्हॉट्सअपवर
प्यारच नाही तुमचं मोनीवर. मोनीवर प्यारच नाही तुमचा.
अरे हात लावा रे.
अजिबात नाही रे.
ओवाळणी टाका.
हात लावू ना.
हा, काय तिकडं?
करू मी तुला?
काय त्याच्याकडे तिच्याकडे एक्स्ट्रा मटेरियल आहे.
हा.
पाचशे पाचशे टाका आता.
हे बघ, तू नाही करत बेबीला आलं ती बालाजी.
रुमाल लांब झाले गड्या.
धावायला रस्ते आहेत ना.
नाही नाही लांब झाले.
रुमाल ते रुमाल ते काय रुमाल काय घेत नाही तर रुमाल.
मम्मी.
बरोबर आणले पण ते ला- ला- लांब झाले.
हे मध्ये देईल ना ती व्हिडिओच्या. पुढे जा थोडं. केळं खाऊन घ्यायचं आणि ठेवायचं नाही. हा, असं इत- बस एवढंच घ्या. मोनी, या तिघांच्या कमरेला बांधून ठेवा.
हा. मी माहिती आहे का लहानपणापासून करतो ना, घालत नाही लहानपणापासून.
आता घालला मग मोठा झाला असं बारकी आहे.
मिळत आहे ना.
काय बोलतो बघ मला. तुम्हाला आलं ते बालाजी नाही करत.
नाही करणार म्हणत तुला मी आलं ते बालती.
हॅलो. अहो आलो नाही काय तुमच्या इथं.
अरे हात लावा, हात लावा.
केळी नंतर खा.
आलो आलो आलो. एकच मिनिट. अहो मी इथं वावळा होतो, झालं वावळून झालं जेवण केलं मी.
हा बाळा, ते सोनी
इथं होतो आपल्या.
तिला पण त्याला.
दिले का पाचशे तर?
कोणाला?
नाही
दीदीला दे जा.
आणि निघतो चला.
आमची भाऊबीज झाली आणि आता आम्ही निघालो बाजाराला. दोघ्या बहिणी चाललो आम्ही बाजार करायला. पिशवी बघा केवढी घेतली, एवढी भरून आम्हाला बाजार आणायचं आहे. चला आता आम्ही चालत चालत चाललो आहे, आता जाऊया डायरेक्ट. आम्ही आलो इकडे सिंदखेड, आमच्या सिंदखेड राजाच्या जत जत्राच बोलते, बाजारात. आणि बाजारात आल्याबरोबर बघा पहिली आम्ही काय घेतले, बबल. हे बघा एक इकडे आणि एक इकडे. ते पळालं पोरग. बाबू चला चला चला. इकडे बघा <coughs> गरमागरम भजी.
गरम मसाले बघा इकडे मस्त. इकडे खारी खोबरं आणि डिंक बघा समोर. हा आमचा आठवडी बाजार आहे सिंदखेड राजाचा. या साईडला बघा गरमागरम चहा, भाजीपाला बघ भाजीपाला. इकडे बघा गरमागरम जिलेबी. इकडे समोसे बनवणं चालू आहे बघा या साईडला. बघा हिरवे कच पानं आहे तिकडे, एकदम खायची पानं. गावरान आहे का गुळ? कसा किलो आहे?
एकच भाव आहे का?
एकच भाव आहे दोन्हीचा. हा गावरान गुळ आहे.
फोटो काढून राहिले का माझा फोटो काढून राहिले तुम्ही?
तुमचा दोघांचा पण काढत आहे हे.
चॅनल आहे युट्यूब.
हा
आज पाहून घ्या. पैसे भेटले.
बरं ठीक आहे, द्या शंभरचा द्या मग. भाज्या बघा किती फ्रेश भाज्या आहेत आणि किती छान भाज्या आहेत, एकदम ताज्या ताज्या. हे शेतातले आहे तुमच्या की विकत आणले? शेतातले आहे ना? बेबी काय खाते? आमचे लेकरं बघा, आम्ही घेतले तीस रुपयाचे, खातात शंभर रुपयाचे फुटाणे. झाला बाई स्वरा, झाला? जायचं का? झाला आमचा बाजार, चाललो आम्ही घरी पाणीपुरी खाऊन. हाय डॅडू, हाय दादा.
भाकरी टाकले मी तिथं.
मस्त जिलेबी घेतली आम्ही, भजी घेतले, मार्केटमधून आलो. करडीची भाजी आणि बघा पिशवीभर भाजी आणल्या मी. हे मोसंबी, आंबट चुका, मेथी, लाल कोराची मेथी, लाल कोराची. हा पण आंबट चुका, शेपू, शेपू, कोथिंबीर. कोथिंबीर पा कशी मस्त.
नाही ते जाऊन जेवून एवढं दुपार.
एक तुकडा दे जिलेबीचा.
पालक.
डबल लाएंगे, खोज के लाएंगे.
फिनिश.
वावरातून आणू आम्ही.
शेपू आहे, मेथी, अजून काय, फ्लावर.
नाही आणले.
टमाटे आपल्या घरी म्हणून मी नाही आणले.
आणले टमाटे.
नाही.
आणते टमाटे.
हे आणेल ना.
आता तुम्हाला कधी हे करायचं तिकडे जायचं? त्या दिवशी आधी जायचंय घंटा अगोदर, मग सगळं ताजं घेऊन जायचं.
यायला जाते तू मंडीतलं घ्यायचं.
तीस तारखेला.
मग भरपूर दिवस आहे मग.
आपण आहे.
मित्राला सांगून ते आणून पार्सल देऊन टाक.
हा, फ्रेश भाजी आपल्याला पार्सल मस्त शेतातली, आपण नाही आणायची विकत बिकत. मिरची, वांगे, इतके मस्त वांगे आहे ना हे, एकदम असं वाटतं की किती वांगे खावा आणि किती नाही. आणि हा आणले आम्ही आमच्यासाठी गूळ, गावरान गूळ.
हे आणले चिनी.
आणि हे आमचे सोना या भजी आणि जिलेबी खायला. गाईज, आम्ही इथे आमच्या देवराजाच्या जत्रेसाठी आलोय. हाय गाईज, बोल बेबी. हे बघा, तिकडे मम्मी आहे, इकडे ननू आहे, इकडे आमची माझी बहीण आहे. इकडे सगळे आम्ही बसलोय आणि आता आम्ही इकडे जत्रेमध्ये आहे. तुम्हाला मी दाखवते इकडे किती पाळणे आहेत, किती मोठे मोठे पाळणे. Hi baby, bye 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 bye. थंडी वाजायला लागली. बेबी, बेबी प्लेन मध्ये बसली. हाय बेबी. असं तर केलं. डाडू, डाडू कुठे आहे डाडू? हे बघा, इकडे किती मोठ्या मोठ्या पाळणे आलेले आहेत. आणि हा आहे माझ्या भावाचा स्टॉल, महाकाल वडा वडेवाला महाकाल.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार. राडा होणार, पोरं नाही ऐकणार. महाकाल वडेवाला, हॅशटॅग देवगड राजावाला. यावाच लागतं वडापाव खायला. ताई करून आल्या डायरेक्ट मुंबईहून. विचारा, खोटं वाटत असेल तर विचारा.
नक्की नक्की, बरोबर, अगदी बरोबर. छान आहे. काकाला सांग, छान आहे वडापाव. गाईज, आम्ही बघा सगळ्यात मोठ्या पाळण्यात बसलोय. इकडे याला बोलतात राज पाळणा आणि मला एवढी भीती वाटते.
बघा किती उंच आहे, तुम्हाला दाख बघ, अजून आम्ही अर्धा पण उंच नाही आहे तरी बघा, हे बघा एकदम आरामशीर बसून आहेत. आणि हा पाळणे किती सुंदर आहेत बघा इकडे. ही दिवाळीची जत्रा असते आमच्याकडे दरवर्षी, एक महिनाभर जत्रा असते दिवाळीच्या अगोदरपासून. काय नाही वाटत, वरती गेल्यावर भीती वाटते फक्त. हॅलो, असा येते असा. थांबा थांबा. कसा करतोय तो?
वही टेंशन है. इकडे इकडे इकडे.
एकट्याला सोड, एकट्याला. ये अडकला. धक्का मार, धक्का मार.
साइड में जाता है.
तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आणि हो, तुम्ही गावच्या व्हिडिओला खूप छान प्र भरभरून प्रतिसाद देत आहे, त्यासाठी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.